काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ यहाँ जिंदगी का हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए. आणि हे सर्व फक्त आणि फक्त मेहनतीमुळे शक्य आहे. यावरून विषय लक्षात आला असेलच. नमस्कार, मी रेहान शकील नदाफ, श्री उजायदेवी विद्या मंदिर हायस्कूल उजायवाडी या शाळेत शिकणारा इयत्ता सातवीचा विद्यार्थी विषय मांडतोय मेहनत हीच हातावरील भाग्यरेषा. मित्रांनो, आपलं ध्येय साध्य करण्यासाठी जर तन मन धनाबरोबर अपार कष्टाची आणि मेहनतीची जोड असेल तर आपल्या कुंडलीतील जे ग्रहतारे आहेत ना, ते आपली जागा निश्चितपणे बदलतील. पर्यायाने मेहनतीमुळे आपल्या हातावरील जी भाग्यरेषा आहे ना, ते आपण स्वतः तयार करू शकतो. कड़ी से कड़ी जोड़ते जाओ तो जंजीर बन जाती है, कड़ी से कड़ी जोड़ते जाओ तो जंजीर बन जाती है, मेहनत पे मेहनत करते जाओ तो तकदीर बन जाती है. हे अगदी खरं आहे मित्रांनो. याचा दाखला देताना मला काही ख्यातनाम लोकांची नावं घेणं हे मी माझं कर्तव्य समजतो. यामध्ये सर्वात प्रथम गाणं सम्राज्ञी लता मंगेशकर, क्रिकेटवीर ज्याला क्रिकेटचा देव देखील मानतात तो म्हणजे सचिन तेंडुलकर, अभिनय क्षेत्रात गेली कित्येक दशक आपलं साम्राज्य अभिनय कलेच्या माध्यमातून अजरामर करणारे अमिताभजी बच्चन, ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो ते म्हणजे एपीजे अब्दुल कलाम साहेब. अशी अनेक रत्न आपल्याला पाहावयास मिळतात. यांना पाहिलं की आपल्या तोंडातून आवर्जूनच एक शब्द बाहेर पडतो, तो म्हणजे असा, किती किती भाग्यवान आहेत ही लोक. पण मला इथेच सांगावं असं वाटतं, पहिलीच्या वर्गात ज्यांना दीड दिवस शिक्षण घेता आलं, कारण काय तर आपल्या लहान बहिणीला सांभाळायला कोणी नाही, अशा लता दीदींनी स्वतः वयाच्या सातव्या वर्षी शाळा सोडून घरची जबाबदारी सांभाळत गायन क्षेत्रात इतकी मेहनत घेतली की गगनही त्यांच्या समोर ठेंगणे वाटू लागले. तिने स्वतःचं नशीब हे स्वतः घडवलं. त्याचबरोबर क्रिकेट क्षेत्रात नव क्रांती आणणारा सचिन तेंडुलकर, मला वाटते बारावी नापास गडी, पण तरीही न हारता न खचता तो आपल्या ध्येयावर ठाम राहिला, रात्रीचा दिवस केला आणि क्रिकेट क्षेत्रात स्वतःचं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलं. त्याने स्वतःच्या हातावरील जी भाग्यरेषा आहे ना, ती त्याने स्वतः निर्माण केली. तुमचा आवाज चांगला नाही असं म्हणत आकाशवाणीने ज्यांची नोकरी नाकारली होती ते म्हणजे अमिताभजी बच्चन. यांनी आपली खरी ओळख काय आहे ते जाणलं आणि अभिनय क्षेत्रात एक मैलाचा दगड रोवला. हे सर्व अथक परिश्रम आणि सातत्य यामुळे शक्य आहे. परिस्थिती अगदी हालाकीची, पण तरीही अठरा विश्व दारिद्र्याला दोन हात करून सायकलीवरून घरोघरी वर्तमानपत्र टाकणारे एपीजे अब्दुल कलाम साहेब यांच्याबद्दल काही वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण वृत्तपत्र विक्रेता ते मिसाईल मॅन इथपर्यंतचा जो त्यांचा प्रवास आहे ना, तो अतिशय खडतर आणि रोमांचक आहे. देशाचे राष्ट्रपती म्हणून ज्यांनी पद भूषवलं त्यांनाही कठोर परिश्रमास पर्याय नाही ही उक्ती शंभर टक्के लागू पडते. माझ्या दीदी आणि दादांनो, हे सांगण्यापाठीमागचा उद्देश एवढाच आहे, आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, स्वतःमधील गुणवत्ता ओळखावी, स्वतःमधील मी शोधावा आणि परिस्थितीला दोष न देता जे आहे त्यातूनच गगनभरारी घेऊन आपलं ध्येय साध्य करण्यासाठी लढावं, झगडावं आणि आपल्या हातावरील जी भाग्यरेषा आहे ना, ती आपण स्वतः तयार करावी, असं कदाचित रसिक रंजन वाचनालय घुणकीच्या सदस्यांना वाटलं असावं. आणि ही दिशा जर प्रत्येक तरुण वर्गानं मनावर घेतली तर आपला भारत देश विश्वगुरु होण्यापासून कोणीही रोखणार नाही असं मला वाटतं. मला विषयाच्या उत्तरार्धात जाताना हरिवंशराय बच्चन साहेबांची एक कविता आवर्जून सांगावीशी वाटते, जी या व्यासपीठाने दिलेल्या विषयाशी अगदीच तंतोतंत जुळते. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चल चढ़ते दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना अखरता है. फिर भी उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ही कविता मी वयाच्या पाचव्या वर्षापासून ऐकतोय आणि जगतोय सुद्धा. होय, मेहनतीमुळे काय होऊ शकतं ना याचं जिवंत उदाहरण तुमच्यासमोर उभं आहे. वयाच्या पाचव्या वर्षी ज्याला ना नीट बोलता येत होतं, लिहायचं वाचायचं तर लांबच, अशा रेहानने वक्तृत्वाची साधना केली. त्याचबरोबर अभिनयाचे धडे देखील घेण्यास सुरुवात केली आणि वयाच्या तेराव्या वर्षापर्यंत मी बालवक्ता आणि बाल अभिनेता म्हणून माझी ओळख निर्माण करू शकलो. आणि हे सर्व अथक परिश्रम आणि मेहनतीमुळे शक्य झालं. आतापर्यंत मला माझ्या वक्तृत्वाच्या माध्यमातून पाचशेहून अधिक ठिकाणी व्याख्यान करता आली आणि साडेचारशेहून अधिक राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. आणि म्हणूनच शेवटी जाताना मला एवढंच सांगावंसं वाटतं, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आणि म्हणूनच जाता जाता सांगावंसं वाटतं, मेहनत हीच हातावरील भाग्यरेषा. मनपूर्वक धन्यवाद.